श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आयुष्यामध्ये खूप श्रीमंत होण्यासाठी फक्त एक तुरटीचा खडा इथे ठेवा. हा खडा ठेवताच कितीही कठीण इच्छा ही तुमची पूर्ण होईल आणि फक्त चोवीस तासातच घरात पैसा संपत्ती ही येऊ लागेल आणि सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी वास करेल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, प्रत्येकाला आज आर्थिक अडचणींना सामना करावा लागतो. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत असं कोणीच नाही की ज्याला पैशांची गरज नाही. पैसा असला तरी तो आपल्याला पुरत नाही. पण कधी कधी खूप मेहनत करूनही, कष्ट करूनही आपल्याकडे पैसा हा टिकत नाही. किंवा पहा, आपण भरपूर कष्ट, मेहनत, तडजोड करत असतो, परंतु कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याला नशिबाची साथ मिळत नाही आणि म्हणूनच आपल्या कष्टाचं आणि मेहनतीचं फळ जे आहे तर ते आपल्याला मिळत नाही. जगामध्ये असं कोणीच नाही की ज्याला पैशांची गरज नाही. प्रत्येकाकडे गरजेनुसार पैसा हा असतो असं नाही. बरेच लोक बघा नेहमी कर्जाखाली दबलेले असतात, त्यांच्यावरती भरपूर असं कर्ज असतं आणि काही लोकांकडे पैसा असतो पण त्यांना जे करायचे ते त्यांच्यासाठी तो पुरत नाही. अशा स्थितीमध्ये जर पैशासंबंधित समस्यांवरती काही उपाय जर आपण केले तर नक्कीच आपली आर्थिक बाजू आहे तर ती भक्कम होऊ शकते. आणि त्यासाठी फक्त तुम्हाला दहा रुपये खर्च करायचे आहेत. तुरटी आहे तर ही तुरटी आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असते आणि तुरटी ही खरेदी करायला सुद्धा जास्त पैसे लागत नाही. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वास्तुशास्त्रामध्ये सांगितले असे तुरटीचे प्रभावी उपाय जे आहेत तर ते सांगणार आहे. हे उपाय केल्याने बघा आपल्याला प्रत्येक कामात यश मिळेल, आपल्या घरामध्ये पैसा संपत्ती ही येऊ लागेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपूर्णपणे नष्ट होईल. आणि या तुरटीमुळे बघा कितीही मोठं कर्ज असेल तर त्या कर्जातून मुक्ती मिळवू शकता, धन आकर्षित करू शकता आणि जीवनाचा आनंद घेऊ शकता. तर पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे तुमच्या स्वतःसाठी. जर तुमचं पैशांचं पॉकेट नेहमी खाली राहत असेल, तुमचा खिसा नेहमी खाली राहत असेल, आलेला पैसा हा तुमच्याकडे टिकत नसेल. बघा बऱ्याच वेळा आपण कुठे बाहेर गेलो एखादी वस्तू खरेदी करण्यासाठी, जिथे आपल्याला पाचशे रुपये खर्च करायचे असतात तिथे गेल्यावरती आपल्या हातून हजार रुपये खर्च होत असतात. म्हणजेच काय, आपल्यावरती लक्ष्मी प्रसन्न आहे परंतु आपल्याकडे स्थिर नाहीत. तर लक्ष्मीला स्थिर ठेवणं हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे.
आणि तुरटी जी आहे तर ती माता लक्ष्मीला स्थिर ठेवण्याचं आणि आकर्षित करण्याचं काम करत असतं. यामुळे आपल्याला एक तुरटीचा छोटासा खडा जो आहे तर तो आपल्या पर्समध्ये ठेवायचा आहे, आपल्या खिशात ठेवायचा आहे. यामुळे हळूहळू तुमची पैशांची कमतरता जी आहे तर ती दूर होईल. त्याचबरोबर ज्या लोकांवरती कर्ज आहेत, भरपूर असं कर्ज त्यांच्यावरती झालेलं आहे, मग हे कर्ज गाडीचं असेल, जमिनीचं असेल किंवा घराचं असेल किंवा इतर गोष्टींसाठी हे कर्ज घेतलेलं असेल आणि या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्त व्हायचं असेल तर दररोज रात्री झोपण्यापूर्वी तुम्हाला तुरटीने दात घासायचे आहेत. तुरटीने जर आपण दात घासले तर पैशासंबंधित समस्या ज्या आहेत तर त्या दूर होऊ लागतात आणि हा उपाय केल्यानंतरच तुम्हाला तुमच्या कुटुंबामध्ये सकारात्मक बदल आहे तर ते दिसून येतील. फक्त आपल्याला हा उपाय रात्री झोपण्यापूर्वी करायचा आहे, दिवसा आपल्याला हा उपाय करता येणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला पुढचा उपाय करायचा आहे तो म्हणजे कर्जमुक्ती होण्यासाठी. जसे की आपल्याकडे पैसा आला की तो पैसा आपल्या घरात स्थिर राहत नसेल, आपल्याकडे स्थिर राहत नसेल, आलेला पैसा हा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून बाहेर निघून जात असेल तर अशा वेळी तुम्हाला एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे आणि थोडंसं कुंकू घ्यायचं आहे. कुंकू हातामध्ये घ्यायचा आहे आणि तुरटीचा खडा तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवून त्यावरती कुंकू सात वेळा टाकायचा आहे आणि यानंतर हा तुरटीचा खडा तुम्हाला तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचा आहे किंवा तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. हा जो खडा आहे तर हा माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करतो. यामुळे आपण संपत्ती जमा करण्यासाठी यशस्वी होत असतो आणि यामुळे कर्जमुक्ती जी आहे तर ती लवकरात लवकर होऊ लागते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते ते म्हणजे आपल्या बाथरूममध्ये, आपल्या टॉयलेटमध्ये सगळ्यात जास्त नकारात्मकता असते आणि ही नकारात्मकता जी आहे तर ती आपल्या आयुष्यामध्ये अनेक समस्या ज्या आहेत तर ती आणत असते. घरामध्ये नेहमी नकारात्मकता असते, यामुळे घरामध्ये सतत मतभेद, कटकटी यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. कुटुंबाच्या आरोग्यावरती सुद्धा नकारात्मकता जी आहे तर ती पडत असते आणि यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही आणि कुटुंबाची प्रगती होत नाही. यामुळे आपल्याला एक तुरटीचा खडा हा मातीच्या भांड्यामध्ये म्हणजे मातीच्या पंतीमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे आणि हा आपल्या बाथरूममध्ये ठेवायचा आहे. हा तुरटीचा खडा बाथरूममध्ये ठेव ठेवल्याने आयुष्यातील अनेक समस्या ज्या आहेत तर त्या दूर होऊ लागतात. हा उपाय केल्याने घरातील वातावरण देखील सकारात्मक राहते. कुटुंबामधले अनेक दोष जे आहेत तर ते घरातून निघून जातात आणि सुख, शांती, समृद्धी ही कायम घरामध्ये टिकून राहते. यानंतर पुढचा उपाय तुम्हाला करायचा आहे, जे लोक व्यवसाय करतात, ज्या लोकांची दुकानं आहेत, छोटे मोठे दुकान असेल, हॉटेल असेल किंवा एखादी गाडी असेल किंवा व्यवसाय असेल, थोडक्यात व्यवसायामधल्या अडचणी दूर करण्यासाठी, व्यवसाय हा चांगला चालण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, एक तुरटीचा खडा घ्यायचा आहे, एक लाल कपडा घ्यायचा आहे. लाल कपड्यामध्ये तुरटीचा खडा तुम्हाला बांधायचा आहे आणि हा खडा बांधून तुम्हाला तुमच्या दुकानाच्या मुख्य दरवाजावरती हा खडा बांधायचा आहे या लाल कपड्यामध्ये ठेवून. यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये चांगला परिणाम हा तुम्हाला दिसून येईल, तुमचे उत्पन्न देखील वाढू लागेल आणि व्यवसायात असणाऱ्या सगळ्या अडचणी या देखील दूर होतील.
त्याचबरोबर पुढचा उपाय हा अतिशय प्रभावी आहे. जर तुमच्या आयुष्यात काही चांगलं घडतच नसेल, तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, नेहमी तुम्हाला आर्थिक समस्यांना सामोरे जावं लागत असेल, कुटुंबामध्ये तुमचे संबंध जे आहेत तर ते बिघडलेले असतील, त्याचबरोबर कुटुंबामध्ये एकोपा राहिलेले नसेल, तुम्हाला कोणत्याही कामात यश मिळत नसेल, तुमच्या मागे सतत कटकटी लागलेल्या असेल, तर अशा लोकांनी दररोज सकाळी अंघोळीच्या पाण्यामध्ये तुरटीचे काही खडे टाकायचे आहेत. हे खडे टाकून तुम्हाला हे स्नान करायचं आहे. असं केल्याने जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या हळूहळू दूर होतात, शत्रूंचा नाश होतो आणि नेहमी तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळतं. तर हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने आपल्याला हे तुरटीचे उपाय जे आहेत तर त्या आपल्या अडचणीनुसार आणि समस्येनुसार करायचे आहे. अतिशय प्रभावी उपाय आहे, यामुळे तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. हा उपाय केल्याने धन आकर्षित करू शकता आणि जीवनाचा आनंद तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.